नमस्कार, श्री समर्थ रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय मिक्स डाळीचा सांडगा. तर मिक्स डाळीचा सांडगा बनवण्यासाठी इथे मी हा सांडगा एक 5 मिनिटे छान असा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. सर्वात महत्त्वाचं, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच इथे आपल्याला एक लहान आकाराचा कांदा, इथे आपल्याला ओबडधोबड कुटून घेतलेला लसूण लागणार आहे. त्यानंतर इथे मी अर्धे सांडगे बाजूला काढून घेते आणि हे सांडगे आपल्याला खलबत्त्यामध्ये छान असे ओबडधोबड कुटून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे सांडगे कुटून घ्यायचे आहेत. त्यामुळे आपली ग्रेव्ही जी आहे ते एकदम घट्ट अशी बनली जाते. चला आता आपल्याला फोडणीची तयारी करून घ्यायची आहे. भाजी बनवण्यासाठी इथे मी लोखंडी कढईचा वापर केलेला आहे. लोखंडी कढईमध्ये बनवलेल्या भाज्या अतिशय भन्नाट अशा लागतात. इथे मी आवडीप्रमाणे तेल यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि भाजीला इथे मी गरम करून केलेलंच पाणी वापरते, त्यामुळे इथे मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपल्याला तेल छान असं गरम झाल्यानंतर यामध्ये जिरी आणि मोहरी घालून फोडणी मस्त अशी तडतडून घ्यायची आहे. इथे आपली जिरी मोहरी तडतडून झाल्यानंतर ठेसून घेतलेला लसूण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. लसूण घातल्यानंतर बारीक चिरलेला कांदा आपल्याला यामध्ये घालून तो देखील आपल्याला परतून घ्यायचा आहे. अशा पद्धतीची तुम्ही भाजी बनवून पहा, चिकन मटन खाणं पण तुम्ही विसरून जाल, एवढी भन्नाट अशी ही भाजी बनली जाते. इथे तुम्ही पाहू शकता आपला बोलत बोलत कांदा हलकासा तळला गेलेला आहे. आणखीन आपल्याला हा कांदा साधारण 2 मिनिटे तळून घ्यायचा आहे. इथे आपला कांदा तळून झाल्यानंतर इथे मी घरगुती काळं तिखट चवीप्रमाणे वापरलेलं आहे. त्यानंतर इथे आपल्याला हळद घालून घ्यायची आहे आणि आता आपल्याला हे मसाले छान असे तेलावरती परतून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता रंग खूप छान असा आलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे फ्रेश अशी हिरवीगार कोथिंबीर यामध्ये घालून घ्यायची आहे आणि परत आपल्याला हे तेलावरती मस्त असं परतून घ्यायचं आहे. इथं आपलं पाणी पण मस्त असं उकळलेलं आहे. आता आपल्याला कढईमध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. ही भाजी तुम्हाला सुकी किंवा सरबरीत करायची असेल तर त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी कमी जास्त करू शकता. मला ही भाजी थोडीशी सरबरीत बनवायची आहे. आता आपल्याला इथे चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. इथे मी सेंदा मीठ वापरलेलं आहे, तुम्ही इथे साधं मीठ वापरलं तरी चालेल. आपल्या पाण्याला छान अशी उकळी आल्यानंतर आपल्याला यामध्ये सांडगे घालून घ्यायचे आहेत. तसंच इथे मी बारीक करून घेतलेले पण सांडगे यामध्ये लगेच घातलेले आहेत. आता पळीने छान असं मिक्स करून घेऊया आणि साधारण 10 मिनिटे मीडियम गॅसवर ही भाजी मस्त अशी शिजवून घेऊया. भाजी शिजत असताना अधूनमधून आपल्याला हे पळीने मस्त असं हलवून घ्यायचं आहे. त्यामुळं काय होतं, आपले सांडगे जे आहेत ते एकसारखे शिजले जातात.
इथे तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला मस्त असा रंग आलेला आहे. दिसते का नाही मस्त अशी मटणासारखी चमचमीत भाजी. अशी भाजी बनवली तर कोणाला खायला आवडणार नाही, त्यामुळे तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून मला नक्की सांगा. इथे आपली भाजी मस्त अशी शिजून झालेली आहे. आता आपण ती काढून घेऊया. ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी किंवा भाताबरोबर पण खाऊ शकता. अतिशय भन्नाट अशी लागते. वरतून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.